नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत झटका मशीनची किंमत किती आहे, त्याबरोबर कोणकोणते साहित्य, कोणकोणत्या वस्तू आपल्याला येतात, संपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपले N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत ही सोलरची मशीन येत आहे झटका मशीनची. त्यानंतर आपल्याला यामध्ये बारा व्होल्ट चाळीस ॲम्पियर यामध्ये आपण बॅटरी छोटी मोठीसुद्धा घेऊ शकता आपल्या बजेटनुसार. तर हा सूर्या कंपनीचा चाळीस व्होल्टचा हा पॅनर यासोबत घेतलेला आहे. साडेतीन हजार फूट अशा पद्धतीची ही तार आपण त्यासोबत आणलेली आहे. तर याची किंमत आहे साडेबारा हजार रुपयामध्ये हे सर्व आणलेलं आहे. बॅटरी यामध्ये कमी पॉवरची घेतल्यावर तुम्हाला साडेसात हजार रुपयामध्ये सुद्धा ही सोलरची झटका मशीन येऊ शकते. तर याची किंमत आपण पाहिलेली आहे व या संदर्भात कशा प्रकारे इन्स्टॉलेशन करायचं, याची जोडणी कशा पद्धतीने करायची, सोलरची अर्थिंग कशा पद्धतीने करायची या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी आपले N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडक्यात आपण सोलर मशीनची थोडक्यात माहिती पाहूया. तरी पण यामध्ये आपण सोलर मशीन अशा प्रकारे चालू केल्यानंतर आपल्याला अलारामसुद्धा आपल्याला बजर अशा प्रकारे अलाराम वाजल्यानंतर आपल्या तारीला कुठेतरी पाणी चिटकलेली आहे अशा पद्धतीने हा अलाराम वाजत आहे. तर अलाराम आपण ऑफ करू शकतो. त्यानंतर लो पॉवर, हॉ हाय पॉवर यामध्ये चोवीस घंटे बारा घंटेसुद्धा आपण लावू शकतो. ऑटोमॅटिकली चोवीस घंटे बारा घंटे म्हणजे रात्री ऑटोमॅटिकली आपली मशीन चालू होणार आहे. यामध्ये आपण सोलर पॅनलची पिन आहे, बॅटरी पण सध्या चार्जिंगचं पोर्ट दाखवत आहे, हे पॉवर आहे. अशा पद्धतीने थोडक्यात आपण माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.